पवार साहेब मला एक तुमची परवानगी घेऊन बोलायचं आहे माननीय श्रीमंत राजे होळकर साहेब इथं आहेत की तुम्ही बीसीसीआयचे अध्यक्ष का होतात ते मला आज समजले कुठला प्लेयर कधी मैदानात उतरवायचा याच जाण आणि भान कुठला बॉल सोडून द्यायचा आणि कुठला षटकार मैदानाच्या बाहेर मारायचा असे ज्ञान आदरणीय पवार साहेबांनी माझं नशीब आहे की मी आबांना दोन ते चार वेळा भेटू शकले एक निष्कलंक निस्वार्थ आणि अतिशय तेजोमय तत्त्वांशी कधी गद्दारी केली नाही आणि आपले जे उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील पवार साहेब मला एक तुमची परवानगी घेऊन बोलायचं आहे माननीय श्रीमंत राजे होळकर साहेब इथं आहेत की तुम्ही बी सी सी आयचे चे अध्यक्ष का होतात ते मला आज समजले कुठला प्लेयर कधी मैदानात उतरवायचा बॉल तोडून द्यायचा आणि कुठला षटकार मैदानाच्या बाहेर मारायचा याच ज्ञान आदरणीय पवार साहेबांनी आणि मला त्यांच्या पक्षातली मी तरुणी आहे साहेबांनी इलेव्हन आवर मला बोलायची संधी दिली की मुलगी लांबून आली आहे चारशे किलोमीटर वर तिला बोलू द्या एवढं भान पवार साहेबांना आहे आणि पवार साहेबांच्या पक्षात काम करते त्याचा मला अभिमान तुम्हाला सांगते लढतायत कोणीही हातातला हात्या टाकून दिलं असत आता आपण म्हातारे झालो थकलो आता काय लढायचंय पण तो जज्बा तर बघा टोपीवाले काका तुतारी हातात घेऊन छत्रपती शिवरायांसारखं मल्ला मतदार संघाने केलेली आहे कारण तुम्ही गद्दारी केलेली आहे वाद वाद उतारी आणि गाडा गद्दारी हा महामंत्र द्यायला आम्ही आज सांगोल्यामध्ये आलेलो आहे माझे बंधू डॉक्टर बाबासाहेब देशमुख माझे बंधू आणि के देशमुख जी यांचं मी भाषण ऐकलं तत्त्वांशी आणि आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहून एवढे लोक पक्ष बदलत आहेत तळ्यात मळ्यात पडतायत परंतु हा लाल बावटा स्वाभिमानाने घेऊन घेऊन आणि शक्ती हा स्वाभिमान स्वर्गीय साहेबांना निश्चितपणाने तिथे स्वर्गामध्ये आनंद वाटत असेल की माझे नातव ते ठामपणे पार पाडतायत आणि मला या निवडणुकीसाठी विशेष सांगायचंय आदरणीय पवार साहेबांना तुम्हाला तरुणांना तरुण भरपूर आहे तिथे तुम्ही सलमान खानचा टायगर बघितलाय पण तुम्ही त्या गद्दारांना भाजपवाल्यांना आणि घरफोड्यांना सांगा टायगर इज बॅक टायगर अभी जिंदा आहे म्हणलाती बाबा असं असं मी तो यहां हमेशा पूरे महाराष्ट्र में कहती रहती हूं शेर बूढ़ा भी हो जाए तो शिकार करना नहीं छोड़ता हे जीवंत उदाहरण नुसतं साहेबच नाही त्यांच्या बाजूला बसलेले धुरंधर आदरणीय मोहिते दादा सुद्धा आहेत दादांना मानणारी दादावर प्रेम करणारी पवार साहेबांसोबत तुम्ही सगळी जनता आहात आबा साहेबांचा वारसा या मातीमध्ये आहे मला खात्री आहे या निवडणुकीमध्ये निष्ठा जिंकणार आहे या निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे सहकारी असतील काँग्रेसचे शक्ती शेतकऱ्यांमध्ये मधुरामध्ये आहे श्रीमंत राजे होळकर साहेब तुम्ही ते आहात परंतु मी शाहू फुले आंबेडकरांचा विचार जगणारी आणि जोपासणारी मुलगी आहे माझं ठाम मत आहे छत्रपती शिवरायांचे वारस तुम्ही सगळे मिळून त्या विचारांना तिलांजली द्यायची नाही मोदी शाहत आपल्याला कौतुक का कशासाठी अरे महाराष्ट्र कधी कुणाला झुकत नाही कधी कुणासमोर झुकत नाही हे दाखवून द्यायची वेळ म्हणजे आपल्या सह्याद्रीला पवार साहेबांना साथ द्या आणि दिल्लीला ठणकावून सांगा की दिल्लीला झुकवण्याची ताकद तेरे हर एक वार का पलटवार वार हू येऊ ही नाही कैलाता शरद पवार त्यामुळे आपल्या सगळ्यांना तुतारी वाजवायचे तुतारी गाजवायचे हिमतीनं लढा द्यायचाय आणि हो आबा साहेबांच्या सुद्धा आबासाहेबांच्या समोर झालेला हे जे कोणी आहेत ना या मातीची निष्ठा विकणारे गुवाहाटीला जाऊन काय झाडी काय डोंगर काय हटील एकदम तुम्ही ओके म्हणतात विदर्भात गेले होते भंडारा गडचिरोलीला ते म्हणले माजलेले बोके मस्तावलेल्या लोकांना कायमचा गुवाहाटीला पाठवा आणि या ठिकाणी तुतारी वाजवा हेच सांगते जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू धन्यवाद ताई